केसी आपण जो काही डोक्यामध्ये हेल्मेटच्या आतमध्ये जो
कोण चालला र KTM ड्यूकवाला 250 जा रे बा, मला घाई नाही कसली.
नमस्कार मित्रांनो, मी रोहन आणि Rohan_Vlogs06मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण रविवार असूनसुद्धा जॉबवर आलो, त्याचं कारण म्हणजे आज अर्ध्या दिवसासाठीच बोलवलं. आणि ऊन बघू शकतो, ऊन भरपूर झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण जास्त वेळ न घालवता आपले बाईक राईडला सुरुवात करणार आहोत. जो म्हणजे जॉबसाठी आलो होतो त्याचं तर पूर्ण काम झालेलं आहे, म्हणजे कसं उद्या तितकं टेन्शन नाही. आणि आता आपण जास्त वेळ न घालवता आपला जो पुढचा ब्लॉग आहे तो कंटिन्यू करूया. आज ॲक्च्युली मला जायचं होतं क्रिकेट खेळायसाठी, पण गंमत अशी झाली की अचानक मला कॉल आला की आज जॉबवर यायला जमल काय. मग बोलू चला आता क्रिकेट आज थोडं थांबतोय, कारण की सुट्ट्या पण भरपूर झाल्यात आणि पुढं आपल्याला सुट्ट्यांची गरज आहे, त्याच्यामुळे आपण आज जॉबवर आलेलो आहोत. तर बोलू आपल्याला कंटेंट काय आता भेटेल काय बघायला पाहिजे, पण कंटेंट काय भेटत नाही, असं शोधावं लागतो. तोच आज बोलू कॅमेरा घेऊया. आज खास बाईक घेऊन आलो, इतक्या दिवस बाईक घेऊन येत नव्हतो, पण आज आपल्या व्हिडिओसाठी बाईकसुद्धा घेऊन आलो. तितकंच बोलू आपल्याला बरं. चला आपण इथं पण जास्त वेळ न घालवता आपण पुढचा प्रवास करूया, कारण की ऊन इतकं झालं आहे ना, उन्हाने पूर्ण डोकं जळजळ व्हायला लागलं. काय अशक्तपणा यायच्या आधीच कल्टी मारलेली बरं. चला भेटूया बाईकवर. फायनली आपला सेटअप पूर्ण झाला, त्याच्यानंतर आपण बाईकवर बसलो आहोत आणि वाजलेले ते 2 वाजून 50 मिनटं, म्हणजे लगभग 3 वाजले आहेत. आता पुढचा प्रवास आपला बघूया कसा होतोय तो. गणपती गजानन, माता लक्ष्मी, आई जगदंबा, राधाकृष्ण, आई एकवीरा माऊली, माझी कुलस्वामिनी लक्षात ठेवतो. आणि आता आपण डोक्यात जो का आपण हे लावतो, चला बाय बाय VKC. आपण जो काही डोक्यामध्ये हेल्मेटच्या आतमध्ये जो वापरतो काप्स, तो आज मी वापरत नाही, कारण आणायला विसरलो, ग्लोव्ज वगैरे सर्व विसरलोय.
आणि इकडं कबुतरांना दाणे टाकतात. आणि हा BKCचा 5 नंबर गेट, म्हणजे इथं जी काही सर्व कोणते म्हणजे वस्तू वगैरे येते ते सर्व इकडं बाहेर थांबते, त्याच्यानंतरला आतमधून कॉल करून सर्व ऑर्डर वगैरे घेऊन घ्यायला बोलवते, त्याच्यानंतर ते येते. आणि आज आपल्याकडे काय कंटेंट नव्हता, पण चला बोला आले तर एक ब्लॉग सुद्धा होईल, आणि म्हणून त्याच्यासाठीच आज मी बाईक घेऊन आलेलो. आणि आज आपला छोटासा ब्लॉग म्हणजे BKC to Chembur असं राहणार आहे. आता अरे कुठं टाकतोस, अरे सिग्नल चालू आहे. अरे वा मस्त. BKC वरनं सर्व सुटलेले आहेत.
आणि मित्रांनो, आज ॲक्च्युली मला क्रिकेट खेळायला जायचं होतं, पण क्रिकेट खेळायला जायला भेटलं नाही, कारण की अचानकपणे जॉबवर बोलवलं ना, त्याच्यामुळे सर्व लफडा झाला. आपण राईडला जातो तेव्हा एक काहीतरी इश्यू असतो, तो म्हणजे आरशांचा. हा जो जागेवर सेट केलेला आहे तो तसाच आहे, पण हा लय नखरे करतोय, मागं पुढं मागं पुढं करत राहतो. ह्याचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. आणि आपण आता सकाळी येते कुर्ल्या मार्केटमधून आलो, थोडं काम असल्यामुळे, पण आज आपण लोकमान्य तिलक टर्मिनस तिकडचा जो मेन हायवे म्हणजे आपल्याला डायरेक्ट हा चेंबूर साईडला सोडल. ए तुम्ही काय रे जोडपा चालतंय, असं एक कंटेंट भेटायला पाहिजे, म्हणजे अशी एक व्हिडिओ व्हायला पाहिजे जी रातोरात व्हायरल जायला पाहिजे, मिलियन 2 मिलियन अशी व्हिडिओ जायला पाहिजे. आणि हा बाजूचे पूर्ण मेट्रोचं काम चालू आहे. कोण चालला र? KTM ड्यूकवाला 250 जा रे बा, मला घाय नाही कसली. एकदम आज रिलॅक्स पण निवांत जायचं आहे, जास्त घाय नाही आपल्याला करायचं आहे. आणि आपण हा प्रवास म्हणजे आज ब्लॉग बनवण्याचं जास्त काही कारण नव्हतं, फक्त इतकंच की आपलं अरे काय रे, तो त्याच्यामुळे दुसऱ्यांचा जीव धोक्यात झाला होता भोसडीचा. आणि ह्या बाजूला जर तुम्ही बघितलात म्हणजे ह्या बाजूला पूर्ण मार्केट आहे, म्हणजे गाड्यांचं, जे कुर्ल्याचं मार्केट तुम्हाला माहितीच असेल, जे छोट्या मोठ्या गाड्यांचे पार्ट वगैरे भेटते, तिथून पूर्णपणे मार्केट आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या 2 व्हीलर पासून 4 व्हीलर पर्यंत सर्व सामान भेटतो. आज क्रिकेटवरनं बोलत होतो मी, क्रिकेट खेळायला जायचं होतं, पण गंमत अशी झाली की अचानक जॉबवर बोलवलं, त्याच्यामुळे जॉबवर यावं लागलं. आणि आज आमच्या टीममध्ये खेळायला जास्त मुलं पण नव्हतं, कारण दुसऱ्या टीम मधल्या मुलांना एक दोघांना घेतलेले गावातल्याच, त्यांनी पण चांगलं असं केलं, पण जरा मॅचचं प्रॉब्लेम झालं, फसकटलं, टीम लॉस झाली. असू दे, हार जीत असते, पण ऍक्च्युली मुलं जायला पाहिजे. मी पण लई गडबड केली, कारण ऍक्च्युली मी बोलून बोलून असं बोलायचं सारखं सारखं, त्याच्यामुळे टीम वगैरे टाकली. हा कुठं विरुद्ध दिशेने येतो भोसडीचा. आणि जवळपास आपण कुर्ला बस स्टॉपच्या इकडे पोहोचलो. आज आपल्या कंटेंट काय शोधायचा, काय तरी अशी एक चांगली उचापती व्हायला लागते, जेणेकरून आपली व्हिडिओ रातोरात व्हायरल जाईल.
बघूया, 2 तर गेलेले आहेत मिलियन प्लस मध्ये, आता बाकीच्या कशा आहेत इकडून आतमधून टाकूया, इथून शॉर्टकट आहे. मिलियन प्लस ऑलरेडी गेलेले आहेत आणि पुढच्या पण जातील अशा अपेक्षा आहे. तर तू चालत कुठं चालत? आणि आज काहीतरी हे होतं, काल इलेक्शन असं डिसेंबर महिन्यातच मला समजलेलं इलेक्शन होतं आणि ह्याच्या बापाचा रस्ता की काय भोसडीच्या पार्किंग लावली. जसं पार्किंग लावलं तर जसं काही बापाचा रस्ता आहे, म्हणजे त्यांचं असं नाही की, कारण इथं जो मेन रस्ता चालू होतोय आणि अचानक गाड्या पार्किंगला लावणं दुसऱ्यांसाठी घातक आहे ना. मला पण उन्हाचा कंटाळा आलाय, पण काय करणार. ऍक्च्युली मी पण जॉबवर आलो नसतो, पण गंमत असे झाले की सुट्ट्या पण भरपूर झाल्यात आणि झाला 2-2.5 महिन्यांनी 10-12 दिवसाची सुट्टी घ्यायची आहे, त्याच्यासाठी जॉबवर आता यावं लागतंय. नाही तर मी रविवारचा आणि जॉब मुश्किल आहे, कारण की हा एकच दिवस असा आहे जो आपल्याला फिरण्यासाठी, स्वतःसाठी वेळ घालवण्यासाठी भेटतो, स्वतःसाठी वेळ घालवता येतो असा हा एकच दिवस असतो. त्याच्यात पण आपण जर जॉबला आलो तर कुठं ना कुठं आपले जे व्हिडिओ आहेत ते बनवायचे राहून जातील. भले आपले 4 पैसे भेटतील पण त्या 4 पैशांचा काही मतलब नाही. आपला जो प्रवास आपण चालू केले, जी जर्नी चालू केली ती मधीच थांबवणं हा चुकीचं आहे. आता मैदानात उतरलेच आहोत तर आपले पूर्णपणे 100% देण्याचा प्रयत्न करायचा. जो पाऊल उचललाय तो माघारी घ्यायचा नाही. मग किती पण अडथळे येऊ दे, त्या अडथळ्यांना सामोरे जाण्यासाठी आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. त्या प्रकारे आपल्याला जे आपण निर्णय घेतलाय त्या निर्णयावर ठाम राहायला पाहिजे. जर आपण आपलाच निर्णय जर चुकवत असू तर मग त्याचा काही उपयोग नाही. आणि आपण काय हे नाही की पूर्णपणे ब्लॉग बनवतो तसं नाही, आपलं म्हणजे जॉबला सांभाळत सांभाळत आपला व्हिडिओ म्हणजे कंटेंट आपला चालू असतो. कारण आपल्याला जॉब पण बघायला पाहिजे, घरातली परिस्थिती सुद्धा बघायला लागेल. जसं आपल्याला सर्व ऍडजस्ट करत स्वतःच सुद्धा, स्वतः आपलं म्हणजे आपल्याला लागणारा जो खर्च, परत फॅमिलीसाठी म्हणजे आईसाठी हे खर्च, आपल्या जॉब म्हणजे आपण कंटिन्यू ब्लॉग नाही बनवत, म्हणजे आठवड्यातून एक संडे भेटतो, त्याच्यात पण आपल्याला जर वेळ भेटला आणि कुठं जर काय काम नसलं तर आपण जाऊ शकतो.
आणि आपण बहुतेक तरी इथं पोचलेलो, चेंबूरच्या आसपास पोचलेलो, गोवंडीला पोचलो होतो. त्या इथं थोडाफार आपल्याला ट्रॅफिक भेटतो, त्या ट्रॅफिकचा सामना करायला लागेल. हा भाऊ कुठं चाललाय? हेल्मेट वगैरे बॅगला लावलाय सापकान. आपल्याला पण हेल्मेट घ्यावं लागेल, भरपूर जुना झालाय. आपलं कसं जॉब सांभाळत सांभाळत आपले स्वप्न सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे जो स्ट्रगल आहे तो आपला कंटिन्यू ठेवायचा. असं नाही की चला जॉब आहे तर जॉबच्या नादामध्ये आपण आपली स्वप्न मारत. स्वप्न जर पूर्ण करायचं असलं तर आपण घेतलेल्या निर्णयावर ठाम राहायचं, मग किती अडथळे येऊ दे. असे पण अडथळे आपल्या मागे लागलेले आहेत. अडथळे आपल्या मागे लागलेत ना, त्याच्या मागे आपण लागायचा. कारण अडथळे येतच राहतील, त्यांच्यावर मात कसं करता येईल ना तो बघायला पाहिजे. पटकन निर्णय घ्यायचा, चुकला तर चुकला, पण निर्णय घ्यायला मागं नका हटू. इथं आपल्याला थोडंफार जास्तीच ट्रॅफिक लागल, असो तर ट्रॅफिक मध्ये पण सोल्युशन भेटेल आपल्याला. थोडंफार इथं बाईकला जाण्यासाठी रस्ता ठेवते, जर नशिबाने साथ दिली आणि गाडीवाल्याने जर आपल्याला रस्ता ठेवला तर जाऊ आपण. आता ऑलरेडी कोण चाललाय, MT वाला आहे वाटतं. हा काय लाईट चार चांदणे लावलेत गाडीला मस्तपैकी, एक नंबर. बहिणा मारी, सिग्नल सुटलाय पण भोसरीचा आपल्याला जागा भेटाय पाहिजे. चल तिथनं थोडंफार आजच्या गावात ह्याच्या, चला रे, जागा भेटली पण बघाय पाहिजे. आता सिग्नल पण सुटलाय, हा सिग्नल मेन असतो इथं. माझे कधी जर आलो ट्रॅफिक जर लागला सिग्नल बिग्नल तर भोसडीचं 15 मिनिटं तर इथंच जाते. तिकडनं लाईन लागतं, राशनाला कशी लाईन लागतं राशन घेण्यासाठी तशी लाईन लागतं. इथं गुदमरलो ट्रॅफिक मधून. आता गाडी आपल्याला काढायची आहे. ट्रॅफिक भरपूर आहे, त्या ट्रॅफिकचा सामना करत निघायला पाहिजे. ओ कियाची पण इलेक्ट्रॉनिक आली, मला माहित नाही कारण आपल्याला बाईक आहे TVS rider 125, गाडीतच रायडर नाव आहे. मग आपल्याला काय, इथं आपल्याला थोडाफार रस्ता भेटतोय चांगला चांगला, त्याच्यात निघून जाऊया. ए चल इथून काय, थोडा आपल्याला रस्ता भेटतोय त्याच्यात जास्त घाई नाही करायची, कारण गाड्यांचा पण जो समोरचा म्हणजे जागा आहे त्याच्यामध्ये चांगलं गॅप ठेवायला लागेल, नाही तर पटकन कसं व्हायचं, आपण ब्रेक दाबला त्याने ब्रेक दाबला, पूर्ण लोच्याला पचा नको. इथं काय, अरे धंपर काढताय बाहेर, तू नको रे काढू, मला धंपर त्याने काढला तर तू नको गाडी काढू, थांब रे मला जाऊ दे.
हा प्रवास आपल्या कंटिन्यू मध्ये काय बोलायचं माहित नसतं, पण ज्या वेळेला आपण म्हणजे बाईकवर बसतो ना त्यावेळेला बरोबर आपल्या तोंडातून शब्द निघतात. तर आपण प्रयत्न करायचा की कॅमेरा लावून बाहेर निघायचा, कारण कॅमेरा लावल्याशिवाय ना किंवा व्हिडिओ बनवायला सुरुवात केल्याशिवाय आपल्याला काहीच बोलायला भेटणार नाही, कारण की आपण बोलूच शकत नाही, एकदम शांत शांत राहू. पण तेच जर आपल्याला एकदा कॅमेरा लावला, हेल्मेटला सेट केलं, पण तोंडातून असे शब्द निघतात ना, गोड शब्द आहे एकदम चविष्ट. फक्त आपल्याला सुरुवात करायची आहे, एकदा स्टार्टिंग तर करून बघ, मग बरोबर लाईनीवर येतील सर्व शब्द. आणि जवळपास आपण चेंबूरला पोचलेलो आहोत. आपल्याला काय पुढं जायचं नाही, चेंबूरला थोडा वेळ थांबायचं आहे. कुठं तर तुम्हाला पण माहिती असेल, ह्याला जाऊ दे, मग आपण पाठीमागून गाडी काढू इथून. अरे 10 बरोबर टायमावर आले, म्हणजे 5 4 3 2 चला रे. आता आपला पण ब्लॉग आता इथं आता बाजार आज नाही, संध्याकाळच्या वेळेला आहे ना मार्केट फुल असतो. आता आपण मित्रांनो पोचलो चेंबूरला. आता इथं आपण बाजूला थांबूया आणि ब्लॉगला शेवट देऊया. आणि व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला भेटूया तर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपण इथं गाडी थांबूया.